आपण पाहत आहात सडेतोड व रोखठोक न्यूज चॅनल जय राष्ट्र न्यूज. अल्पवयीन बालिकेवरील अत्याचार प्रकरणी आरोपीस वीस वर्षे सक्तमजुरी, जत न्यायालयाचा कठोर निर्णय. अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या साठ वर्षीय आरोपीस जत येथील मे जिल्हा व सत्र न्यायाधीश सौ जे ए मोहांती यांच्या न्यायालयाने वीस वर्षे सक्तमजुरीची कठोर शिक्षा सुनावली. आरोपी सिद्धाप्पा लक्ष्मण माळी, राहणार माडग्याळ, तालुका जत याच्यावर पोक्सो आणि भादनसनच्या गंभीर कलमांखाली गुन्हा सिद्ध झाला. एकतीस जुलै दोन हजार एकवीस रोजी दुपारी सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांच्या सुमारास आरोपीने पीडितेच्या घरात घुसून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणाची नोंद जत पोलीस ठाण्यात गुन्हा क्रम तीनशे पंच्याण्णव स्लॅश दोन हजार एकवीस असा करण्यात आली. भादनचं तीनशे शहात्तर दोन एल, पोक्सो दोन हजार बाराचे कलम चार पाच टी सहा या गंभीर प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद कांबळे यांनी केला. तपास पथकात पोलीस हवालदार मोहन गवंडे यांनी मोलाचे सहकार्य केले. तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी वकील व्ही के मुरचिट्टे यांनी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रभावी युक्तिवाद केला, तर खटल्याच्या पैरवीसाठी पोलीस कॉन्स्टेबल तुकाराम बंडगर क्रमांक सहाशे एकवीस यांनी सहकार्य केले. जय राष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.